हाय हॅलो नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या परत पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण कुठलंच शॉर्टकट न वापरता योग्य व पारंपरिक पद्धतीने तयार केलेला हा कलाकंदसारखा दाणेदार लाल चुटूक रसरशीत असा गाजरचा हलवा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया.
अशाच नवनवीन रेसिपी बघायला आवडत असतील तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा.
इथे मी एक किलो गाजर स्वच्छ धुवून त्यांची साल काढून किसणीने किसून घेतलेला आहे. किसताना हा आतला पिवळसर भाग काढून टाकायचा, याने हलव्याची चव अजिबात चांगली होत नाही. तर कढईमध्ये मी इथे दोन चमचे तूप घालून त्यामध्ये किसलेलं गाजर व्यवस्थित परतवून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये दूध घालून घेऊ. इथे मी अर्धा लिटर दूध गरम करून घालणार आहे. दूध शक्यतोवर तापवलेलंच घाला, थंड दूध घातल्यास ते फाटण्याची शक्यता असते. दूध घातल्यानंतर मध्यम गॅसवर हे दूध आटेपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्या. मध्ये मध्ये असं मिक्स करत राहा. दूध आपलं इथे व्यवस्थित आटून झालेलं आहे. आता मी यामध्ये दोनशे ग्रॅम मावा मी इथे घालणार आहे. मावा मी आधी हाताने स्मॅश करून घेतलेला होता. आता याला चमच्याने व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. मावा घातल्यानंतर सुरुवातीला याला हे मिश्रण पातळ होईल आणि नंतर मग दाटसर होईल. व्यवस्थित याला मिक्स करून घेऊ. बघा, हलवा दाटसर झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये एक वाटी साखर घालून घेऊ. जास्त गोडही करू नका, नाहीतर हलवा चांगला लागत नाही. साखर घातल्यानंतर हलव्याला रंगही एकदम छान येतो. साखर घातली की याला परत पाणी सुटेल, तर आपण याला मध्यम गॅसवर पाणी सु सुकेपर्यंत व्यवस्थित शिजवून घेऊ. नंतर यामध्ये आपण वेलची पूड घालून घेऊ.
हलवा आपला व्यवस्थित शिजलेला आहे. चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे लागतात हलवा शिजण्यासाठी. आता दुसरीकडे आपण इथे दोन चमचे तूप घालून त्यामध्ये सुकामेवा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा. सोनेरी रंग आल्यानंतर हे व्यवस्थित हलव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा रंग किती छान आलेला आहे हलव्याला. हलवा आपला तयार झालेला आहे. बघा अजिबात चिकट नाही. आता आपण सर्व करून घेऊ हलव्याला. रेसिपी तुम्हाला जर थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.